हळदी कुंकू हा जो सोहळा असतो याच्या मागचा हिस्ट्री असा आहे की पौष महिन्यात शेतीचे सर्व कामं संपलेले असतात, तर महिलांना थोडासा निवांत वेळ मिळतो. तर या वेळमध्ये सर्वांना गप्पा गोष्टी भेटीगाठींसाठी फक्त हा हळदी कुंकूचा सोहळा त्यासाठी आपण साजरा करतो. आणि
पौर्णिमेच्या चंद्राची उज्ज्वल प्रभा, वसंतराव माझे सौभाग्य शोभा.
गुलाबाचे फूल दिसायला सुंदर, त्याहून सुंदर त्याची कळी, भागवतरावांचे नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
मंगळसूत्र आणि जोडवे आहे सौभाग्याची खूण, शुभमरावांचं नाव घेते खरातांची सून.
दत्तापुढे गाय शिवापुढे नंदी, मोतीरामरावांचा स्वभाव खूपच आनंदी.
कुंकू म्हणजे सौभाग्य, संसार म्हणजे खेळ, दीपकरावांचं नाव घेते हळदी कुंकाची वेळ.
इंग्रजीत चंद्राला म्हणतात मून, सचिनरावांचं नाव घेते खरातांची सून.
आशीर्वादाची
फुले वेचावीत वाकून, स्वप्नीलरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
अंबाबाईच्या मंदिराला सोन्याचा कळस, पुरुषोत्तमरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळेस.
अंगणातील तुळस पवित्र स्थान, केशवरावांचं नाव घेते सौभाग्याचा मान.
अमोलरावांचं नाव घेते तुमच्यासाठी.
नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. RB Marathi संवादमध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण चिखली शहरातील माळीपुरा भागामध्ये आपण आहोत. इथे येण्याचं कारण असं आहे की हळदी कुंकांचा कार्यक्रम या ठिकाणी होतोय, परंतु एक अनोखा प्रकार आपल्याला बघायला मिळालेला आहे, देखावा, जेणेकरून आज आपण बघतोय की श्री रेणुका देवी ची जी यात्रा महोत्सव या ठिकाणी असतो आणि त्या यात्रा महोत्सवादरम्यान थेट जो वगदी देवीच्या मंदिराच्या भोवती जी वगदी प्रदक्षिणा या ठिकाणी होते, ती वगदी सुद्धा या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे देखाव्याच्या माध्यमातून. आणि सुंदर अशी आई रेणुका देवीची मूर्ती सुद्धा या ठिकाणी बसवण्यात या ठिकाणी आलेली आहे. देखावा आहे आणि कुठेतरी संकल्पना वेगळ्या दिशेने या ठिकाणी वाटचाल करण्याचा खरात परिवारांचा प्रयत्न राहिलेला आहे. तो का राहिलेला आहे की कुठेतरी आपण सुद्धा या ठिकाणी एक सामाजिक दायित्व या ठिकाणी ते निभावत आहेत आणि समाजाला कुठेतरी या ठिकाणी चांगला भक्तीचा मार्ग म्हणजे धार्मिक आध्यात्मिक या क्षेत्रामध्ये कशा पद्धतीने या ठिकाणी पाळंमुळं या ठिकाणी रोवायची, हाच प्रकार या हळदी कुंकाच्या माध्यमातून या ठिकाणी होतोय. आपल्यासोबत काही भगिनी आहेत, माळीपुरा भागामध्ये आलेलो आहोत आणि त्यांच्याकडे जाणून घेतोय की हा सुंदर देखावा या पद्धतीने अशा केलेला आहे, तो का केलेला आहे आणि याच्यातून काय उपदेश या ठिकाणी, संदेश या ठिकाणी द्यायचा आहे, काय सांगणार या सुंदर देखावा गेला.
सर्व चिखलीकरांचे आराध्य दैवत श्री रेणुका माता हीच संकल्पना डोक्यात होती, खूप वर्षापासून होती, पण कधीतरी साकारायची होती. त्यासाठी खूप मेहनत घेतलेली आहे आम्ही. आणि असं म्हणतात की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतो, तसंच आम्ही म्हणतो की आमच्या सगळ्यांच्या मागे एका पुरुषाचा हात, आमच्या सगळ्यांच्या पुरुषांचा हात आहे आणि ते म्हणजे आमचे दीपक दादा खरात. त्यांची सगळ्यात मोठी संकल्पना आणि त्यांचं सहकार्य आम्हाला दरवर्षी लाभतं, त्याच्यातनंच आम्ही एवढे मोठे हे साकारू शकतो. त्यातलं 90% 80% वर्क दादा आम्हाला सगळं मॅनेज करून देतात. आणि संकल्पना खूप दिवसापासून होती, कारण की चिखलीचं आराध्य दैवत श्री रेणुका माता आहे आणि मग तेच आमच्या डोक्यात होतं की देवीला अनुसरून काहीतरी आध्यात्मिक यावर्षी करावं. दरवर्षी काहीतरी वेगळं असतं, यावर्षी काहीतरी असं अध्यात्माला अनुसरून करायचं होतं.
या ठिकाणी पूर्वी या ठिकाणी मागच्या वर्षी आपण या ठिकाणी भाजीपाल्याचा या ठिकाणी सुंदर असं एक भेटवस्तूच्या माध्यमातून दिलेले होते आणि आज या ठिकाणी कसं वाटतंय?
छान वाटतंय. दरवेळेस आम्ही काहीतरी नवीन विशेष काहीतरी करण्याचाच प्रयत्न करतो. या मागच्या वेळेस आम्ही सर्वांना वाणामध्ये भाजी दिली होती. यावेळेस आम्ही चैत्र महिन्यामध्ये चिखलीची रेणुका देवी आराध्य रेणुका देवी यात्रा असते चैत्र महिन्यामध्ये. त्या यात्रेत दुकानं लावलेली असतात, ते दुकानं सुद्धा आम्ही लावलेली आहे. आणि प्रसाद म्हणून जे डाळ्या, रेवड्या वगैरे हे आम्ही वाणामध्ये दिलेलं आहे.
अच्छा, thank you. ताई, या ठिकाणी पूर्वीचं हळदी कुंकू वेगळं होतं आणि आताच तुम्हाला या ठिकाणी वेगळं बघायला मिळतंय, काय सांगणार?
नाही, खूपच छान संकल्पना आहे आणि आमच्या म्हणजे आम्ही पूर्वी त्या पूर्वीच्या प्रथेप्रमाणे केलं, पण आता आमच्या सुना खूपच ॲक्टिव्ह आहे आणि त्या आता नवीन काहीतरी शोधून सगळ्यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे आमचं सगळं कुटुंब एकत्र येतं, म्हणून आम्ही खूप खुश आहे.
ताई, आपण काय सांगणार? आज या ठिकाणी आपण सिकल सौरेल आहात आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी ध्येयाच्या दिशेने सुद्धा या ठिकाणी वाटचाल करतायत. आपण परिवाराचे एक नवीन सदस्य म्हणून या ठिकाणी आहात, काय सांगणार?
नमस्कार, मी प्रांजल शुभम खरात. मी या खरात परिवाराची नवीन सदस्य आहे. हा हळदी कुंकूचा जो सोहळा आहे हा आज सर्वांनी मिळून नुसतं परंपरा म्हणून नाही तर सर्वांनी खूप उत्साहाने आणि आपुलकीने खूप छान साजरा केला आणि हे बघून मला खूप छान वाटलं. आणि सर्व एकत्र येऊन जसं साजरा करताय, सर्वांनी जशी सोबत मिळून तयारी केली ते बघून मला खूप छान वाटतंय की मी या परिवारात आली.
अच्छा, बरं, या ठिकाणी तरुण तरुणींना काय संदेश देणार की कशा पद्धतीनं धार्मिक आध्यात्मिक क्षेत्राकडे वळावं आणि जे पारंपरिक आपले जे सण आहे त्या संदर्भामध्ये मत काय व्यक्त कराल?
हळदी कुंकू हा जो सोहळा असतो याच्या मागचं हिस्ट्री असं आहे की पौष महिन्यात शेतीचे सर्व कामं संपलेले असतात, तर महिलांना थोडासा निवांत वेळ मिळतो. तर या वेळमध्ये सर्वांना गप्पा गोष्टी भेटीगाठींसाठी फक्त हा हळदी कुंकूचा सोहळा त्यासाठी आपण साजरा करतो आणि बस एकत्र येण्यासाठी आपण हा सर्वांना भेटण्यासाठी साजरा करतो.
ताई, आपण काय सांगणार? कसं वाटतंय की आज या ठिकाणी हा चांगल्या पद्धतीचा देवीची जशी यात्रा या ठिकाणी असते त्याच पद्धतीचा सुंदर देखावा सादर केलेला आहे.
आपल्या चिखलीचे जे कुलदैवती आहे रेणुका माता, हे एप्रिल महिन्यातच यात्रा असते आपली, पण त्यानंतर समजा कधी कोणी जातं कधी नाही, तर त्याच्यानंतर हे परत महिलांना काहीतरी आणखी आठवण देण्यासाठी आम्ही हे सर्व केलेलं आहे. याच्यात आमच्या सुनाईचा आणि दीपक दादाचा सहकार्य आहे.
मित्रांनो, हा एक खरात परिवार आहे आणि खरात परिवार म्हटल्यानंतर एक माळीपुरा भागातील नव्हेच संपूर्ण जिल्ह्यामध्ये त्यांचं एक आगळं वेगळं प्रस्थ त्यांनी या ठिकाणी स्वतःच निर्माण केलेलं आहे. आपण थेट या हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला भेट दिलेली आहे. आपण बघतोय की सुंदर असं यात्रेमध्ये जे जसं या ठिकाणी ही बंदूक आहे, या बंदुकीच्या साहाय्याने या ठिकाणी ते फोडतायत. लहान मुलांचे जे खेळ आहेत अशा सुंदर प्रकारचे या ठिकाणी डाळ्या लेवड्यांचं दुकान सुद्धा आहे. असे तर सुंदर भांडी कुंडी जसं आहे त्याच परिस्थितीत या ठिकाणी त्यांनी मांडण्याचा आणि संकल्प त्यांचा वेगळा आहे. आपण बघतोय की आता हे एक वगदी प्रदक्षिणा आहे, ही सुंदर या ठिकाणी त्यांनी लाकडाची वगदी बनवलेली आहे आणि एक गणेशजी सुद्धा या ठिकाणी आपल्याला ते चालवताना या ठिकाणी दिसत आहेत. परंतु ही संकल्पना ज्यांना आलेली आहे त्यांना खूप खूप या ठिकाणी सलाम सुद्धा आम्ही करतोय. आता बघतोय की देवीचं दर्शन, आई रेणुका देवी आहे आणि लाखो भक्तांचं श्रद्धास्थान आहे. अशा पद्धतीचं देवींचं सुद्धा या ठिकाणी त्यांनी प्रतिमा या ठिकाणी साकारलेली आहे. हजारो महिला भगिनींनी येथे हळदी कुंकाचा या ठिकाणी लाभ सुद्धा या ठिकाणी घेतलेला आहे. आपण थेट लाईव्ह मध्ये या ठिकाणी त्यांच्यासोबत संवाद केलेला आहे.